नमस्कार, मी स्वाती जमदडे Muknayak News चॅनलच्या महाचर्चा सत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत दिग्रस शहरातील रोहनादेवी या गावी. येथील नागरिकांचे ठाम मते जाणून घेण्यासाठी, त्यांचे समर्थन कोणत्या विधानसभेमधील कोणत्या आमदाराला आहे हे जाणून घेण्यासाठी. चला तर मग जाणून घेऊया येथील नागरिकांकडून.
कृषी.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. कोणाची हवा आहे रोहनादेवीमध्ये?
काँग्रेस.
काँग्रेस.
हो.
का बरं काँग्रेस?
तेच पाहिजे.
महायुतीचे संजय राठोड आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटते?
नाही, त्याच्याबद्दल काही नाही बा आपलं.
तुमचं नाव काय काकाजी? बापू, काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल मनवर.
हा,
विठ्ठल मनवर.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता काय सांगावं, जनता आता आहे बा.
तुमच्या मते कोण निवडून येईल?
आता तसं काही सांगता येत नाही बा, कोण पब्लिक होय. हम्म.
पब्लिक आहे. काय वाटते बरं, कसं कोण निवडून यायला पाहिजे?
अरे दोन पैलवान आघाड्यात उरतात, एक
महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे की महायुतीचे संजय राठोड?
संजय राठोड.
संजय राठोड.
तुमचं नाव काय काका?
राजू भानावत.
काय करता आपण?
आम्ही ट्रॅक्टर ड्रायव्हर.
ट्रॅक्टर ड्रायव्हर. कुठे राहता?
हे इथे या गावात.
मूळ र- रहिवासी रोहनादेवीचेच.
हो.
काय वाटतं भाऊ तुम्हाला, कोणाची हवा इकडं?
अरे इकडे संजय राठोड.
संजय भाऊ राठोड.
हो.
का बरं संजय भाऊ राठोड?
काहून नाही, आमच्या मनानं आम्ही कोणाला देऊ शकतो बा.
तुमचं समर्थन कोणाला आहे?
कोणा? संजय राठोडला.
ठीक आहे, धन्यवाद.
कशाच्या बरे?
कोण निवडून येईल? विधानसभेची जी रणधुमाळी चालू आहे आपल्या दिग्रस दारव्हा नेर विधानसभेची, याच्यामध्ये काय वाटते तुम्हाला, कोण आमदार होईल?
माणिकराव ठाकरे साहेब.
माणिकराव ठाकरे. का हो, वीस वर्षापासून संजय भाऊ राठोड होते, परिवर्तन पाहिजे का?
परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे.
काऊन पाहिजे? काय अशी विकास कामे इकडची झालेली नाहीत का?
नाही झाली नाही.
नाही झाली.
ठीक आहे, दारव्हा दिग्रस रोड.
काय म्हटलं?
दारव्हा दिग्रस रोड वीस वर्षापासून झाला नाही आणखी.
त्याच्यामुळं
किती लोक वारले या रोडवरती, भरपूर लोक वारले आहेत.
त्याच्यामुळं
कारण इथले मंत्री आहेत ना ते, वीस वर्ष रोड होत नसेल तर कसला विकास?
तिथले जे इथलं वारं काय म्हणते मांडव्याचं?
मांडव्याचं वारं सत्तर टक्के पंजा चालते, तीस टक्के शिवसेना चालते.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, मी स्वाती जमदडे Muknayak News चॅनल मध्ये आपले स्वागत करते. तर दर्शकांनो, आपल्या सोबत आहेत यवतमाळ वाशिमचे खासदार. जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण विधानसभेबद्दलची काही चर्चा. काय वाटतं भाऊ तुम्हाला विधानसभेबद्दल, तुम्ही जनतेला काय सांगू इच्छिता?
नाही, विधानसभेबद्दल या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद माणिकराव भाऊ ठाकरे यांना सर्व जाती धर्माच्या लोकांचा या ठिकाणी मिळत आहे आणि निश्चित चांगल्या मतदानानं मतदाराचे जे प्रभाव आहे तो जर पाहिला तर माणिकराव भाऊच्या बाजूने या ठिकाणी दिसत आहे. चांगल्या मताने ते निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. मी आपल्याला शाश्वती देतो की दिग्रस भागाचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता, विकासाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात, परंतु प्रचंड भ्रष्टाचार त्या विकासामध्ये झालेला आहे, हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. म्हणून आता जनता कंटाळलेली आहे. त्यांनी सुद्धा चार टर्ममध्ये इतक्या वेळ मंत्री असताना, मंत्रीपद मिळत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं दिग्रसचा विकास व्हायला पाहिजे होता, दिग्रस मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे होता, तसा विकास झाला नाही. कोणत्या बिल्डिंगा उभ्या केल्या म्हणजे विकास होत नाही आणि त्या बिल्डिंगामध्ये कमिशन कमिशन, कमिशन, कमिशन एवढंच या ठिकाणी आहे.
तुम्ही काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं भाऊ, ज्या तऱ्हेने यवतमाळ वाशिम जिल्ह्यामधून आपल्याला खासदारासाठी प्रतिसाद मिळाला, त्याच तऱ्हेने यवतमाळ वाशिम जिल्ह्यातून विधानसभेचे आपले माणिकराव ठाकरे साहेब आहेत, त्यांना मिळेल का प्रतिसाद?
त्याच्यापेक्षा जास्त, माझ्यापेक्षाही जास्त या ठिकाणी प्रतिसाद माणिकराव
दर्शकांनो, स्वाती जमदडेचा आपणास नमस्कार. दर्शकांनो, आपल्या बरोबर आहेत दिग्रस दारव्हा नेर विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव ठाकरे. चला तर जाणून घेऊया त्यांच्याबद्दल काय वाटतं त्यांना, जनता त्यांचा प्रतिसाद देईल का त्यांना? काय वाटतं भाऊ तुम्हाला?
मला जनतेचा भरोसा, जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. मला जनतेचा काय रुख आहे हे तुम्ही माहिती घेतली पाहिजे, या ठिकाणी विचारलं पाहिजे. मला सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे आणि सर्व जनता मला आशीर्वाद देतील अशा प्रकारची पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद.
निवडून देतील आपल्याला?
आशीर्वाद देतील याचा अर्थ आपण समजू शकता.
कितीच्या लीडने आपण निवडून येईल असं वाटतं?
अरे बाबा, आता लीड गिडला मी जाणार नाही. हे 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 जनता आहे, हे जे हे जे ठरवतील तसं निवडून देऊ.
ठीक आहे, धन्यवाद.
इलारा खुपशे.
कुठे राहता तुम्ही?
या गावात मी राहतो.
इथेच राहता? काय काम करता का आता तुम्ही?
हे लाईनचं काम करतो, खंबे करतो, वायरिंग करतो.
लाईन. काय वाटतं, तुमचं समर्थन कोणाला आहे?
राठोडला.
संजय भाऊ राठोड.
हो.
कोणते कोणते कामं केली संजय भाऊ राठोड इथले?
साऱ्या गावात प्रत्येक गावात आम्ही हिंडतो दररोज, प्रत्येक गावात त्याचाच बोर्ड लावून येते, लावून ते पण पद्धतशीर आहे.
कोणते कोणते कामं केली आपल्या मते?
पुलं केले, रोड केले, खुर्च्या दिल्या मंदिरा मंदिरात, मी समाज मंदिर बनवले. आता काय सांगू?
तुम्ही मतदान कोणाला करणार?
त्याला भाऊला.
ठीक आहे, धन्यवाद काका. रत्नकला काकू, काय वाटते तुम्हाला, कोण होईल आमदार?
हम्म. अंदाज आपण देऊ शकत नाही ना. हं?
म्हणजे तुम्हाला कोणता समजा कोण काम करेल तुमच्या मते निवडून आल्याच्या नंतर?
आता कामात आता सध्या जे करावं लागेल ते त्यालाच म्हणून काम करते म्हणून. आपल्या जे दिसते आता करून राहिलं बा तर त्यालाच म्हणाल म्हणून काम करावं लागलं म्हणून.
तुमचं समर्थन कोणाला राहील?
आता जे असलं त्याला समजा आपलं देऊ. हं? आपल्या
लाडकी लाडकी बहीण योजनेबद्दल काय बोलता?
लाडके होते बरं.
तुम्हाला मिळते का?
हा, मिळून राहिले.
सरकार परिवर्तन पाहिजे की तीच सरकार पाहिजे?
आता जे दिलं त्याला देईल ना आपण.
झाले दिले त्याला ते.
हा ना.
शिला.
सुशीला, काय करता तुम्ही?
हो. मी घरीच राहते.
घरीच राहता का? काय वाटतं कोण निवडून येईल?
आता काय सांगा बाई.
अहो, काहीतरी सांगा ना बाई, कोण निवडून येईल?
अ, कोणी म्हणते पंजा येते, कोणी म्हणते शिवसेना येते, पण आल्यावर खरं बाई.
तुम्हाला काय वाटते कोण येईल?
मला तर वाटते बाई संजय दे संजय राठोड ये ना, असा वाट- अंदाज आहे बाई.
दिवस.
निघत चालले.
हा.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
निवडून तर काही नाही, पण ज्यावेळेस आम्ही पंजा पंजा म्हणतो पंजा नाही आवडे.
हा,
आता आम्ही पंजा पंजा म्हणतो, हे धनुष्य चालते, मग आम्ही धनुष्यला देईन.
धनुष्यबाण, संजय भाऊ राठोड.
हा. हा, बरोबर आहे.
आपल्या गावचा विकास झालेला आहे का?
हो, लय भरपूर.
कोणते कोणते कामं झालेली आहे?
व पूल झाले आमच्या गावातले, अं, आपलं नळ पाणी झाले, निकाल नळ आला नदीहून, धरण करताहून. ज्यावेळेस पंजा म्हणजे पंजा नाही झाले. आता अ, काय खराब केलं संजय भाऊनं? हे गावातला विकास केला, काम केले, चांगले केले.
तुम्ही कोणाला करसान मतदान?
आम्ही धनुष्य संजय भाऊ राठोड.
धनुष्यबाण. ठीक आहे, धन्यवाद.
माणिकराव.
माणिकराव ठाकरे.
हा.
काय ना माणिकराव ठाकरे यांनी तर आताच म्हणलं संजय राठोड निवडून येते म्हणून.
ते काय नाडीबा त्याला काय समजते? त्याला जर एवढं समजलं असतं तुम्हाला धाड धाड त्यानं
अडाणी म्हणू नका हो बायाले, बायाले लय आरक्षण आहे म्हणलं, अडाणी म्हणू नका बायाले.
त्यानं उत्तर दिले असते की नाही? ते काय बोलल्या की कोण येईल आम्हाला माहित नाही.
पूर्ण जनता तुम्हाला पाहून राहिली, तुम्ही बायाले अडाणी म्हणून राहिले राजे, असं कसं?
आमची मामी होय, ते काकू होय एक.
मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत ना त्या, माहित नाही का तुम्हाला?
बहिणी होय तर म्हणूनच त्याला बोलून राहिलो मी.
मग मुख्यमंत्र्याची बहीण असेल तुम्ही काय बोलून राहिले?
त्याचं मत माणिकरावलेच आहे.
मुख्यमंत्र्यापाशी जाईल ना तुमची गोष्ट?
ते तुम्ही ते कॅमेरा पाहून ते घाबरल्यात.
हा, घाबरलं असं म्हणा तुम्ही, अडाणी नका म्हणू ना, मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत त्या.
घाबरल्या घाबरल्या ते.
मग काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
माणिकराव.
माणिकराव ठाकरे.
संजय राठोड.
संजय भाऊ राठोड काहून बरं? आता हे आताच तर म्हणले माणिकराव ठाकरे.
कारण आमच्या आमच्या विधानसभेत त्यांना भरपूर कामं केलेले आहे.
कोणते कोणते कामं केली?
भरपूर केले आहे, म्हणजे संस्कृती भवन, त्याच्या समाजासाठी, आमच्या समाजासाठी रोड बांधणं, नाल्या, असं भरपूर कामं केलेले आहे.
पहा, किती कामं केली म्हणजे तरी तुम्ही म्हणून राहिले तसे.
आपलं मत असते ना मॅडम.
नाही, आम आम- म्हणजे त्याचं मत आलं काय, आमचं मत आलं काय.
तुम्ही समर्थन कोणाला करसाल?
संजय भाऊ राठोडले.
संजय भाऊ राठोड. धन्यवाद दादा. काय म्हणता काकाजी, काय म्हणते धंदा पाणी?
बरा व्यवस्थित.
बरं आहे का? गरम गरम भजी काढून राहिली तुम्ही.
हो.
काय वाटतं बरं, कोण निवडून येईल?
आता काय सांगा, जनता आहे.
आता तुमच्या हॉटेलवर एवढे सारे लोक रोजच्या रोज येऊन इथं बसून चर्चा करत असेल ना?
संजय भाऊची करते हो जास्ती.
कोणाची करते?
संजय राठोड.
संजय भाऊ राठोड.
हो.
तुम्हाला काय वाटतं, निवडून येतील का भाऊ?
तर काय सांगा, जनता जनार्दन आहे. माणिकराव आहे जरासा होल्ट आहे बराच.
माणिकराव ठाकरेचा वोट आहे.
हो.
दोघांमध्ये चांगलीच टक्कर दिसत आहे.
चांगली जोराची भरपूर.
कोण कोणाला भारी पडेल हो काका?
आता काय सांगा, जनता जनार्दन आहे शेवटी.
जनता जनार्दन. हे काकूचे भ- भजे खाऊन राहिला, काय वाटते बरं काकू तुम्हाला, कोण निवडून येईल? तुम्ही बोला दादा, कोण निवडून येईल?
आता दोन्ही काय सांगावं, जे निवडून येईन ते. आता संजय भाऊ राठोड आहे टॉप समजा.
जनतेसाठी कोण काम करत?
संजय भाऊ राठोडने केलेलं आहे का मग?
संजय भाऊ राठोड.
हो.
काकू तर बोलून नाही राहिले, शिकवण काकूले बोलायचं.
बोलत नाही जास्त.
ठीक आहे, धन्यवाद. काय म्हणता काकाजी?
बस ठीक आहे.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
माणिकराव.
माणिकराव ठाकरे. काऊन बरं संजय भाऊ राठोड काऊन नाही हो?
ते बी येते.
अहो, इकडे तर पाच सारी जनता पाहून राहिली, केस कापताना तोंड तर दाखवा काकाजी. काय वाटतं बरं, वारा काय म्हणते इकडचं?
आता काय सांगू तुम्हाला, मी कालच गाऊन आलो.
कालच गावाहून आले.
मग काय.
ठीक आहे, धन्यवाद काका. नाव काय दादा आपलं?
विष्णू म्हात्रे.
काय करता तुम्ही?
ऑटो चालवतो.
ऑटो चालवता. काय म्हणते इकडे जरा मांडव्याचं वातावरण?
मांडव्याचं वातावरण, मांडव्याच्या वातावरणाला बदल पाहिजे आता.
बदल पाहिजे. काहून बदल पाहिजे?
हे कास्तकाराला भाव नाही, हे भ्रष्टाचार रोडचा, त्याच्यासाठी बदल पाहिजे.
बदल पाहिजे. कोणाला समर्थन करसाल?
माणिकराव ठाकरे पंजा.
पंजा. तुमचं नाव काय?
महादेव ठाकरे.
महादेव ठाकरे. काय म्हणता काका, काय बदल पाहिजे का नाही? बदल पाहिजे म्हणून राहिली, तुम्हाला काय वाटते?
बदलच पाहिजे.
बदल पाहिजे. माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरे.
समर्थन कोणाला आहे?
माणिकराव.
तुमचं नाव काय काकाजी?
ज्ञानेश्वर क्षीरसागर.
हा?
ज्ञानेश्वर क्षीरसागर.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल? निवडून कोण येईल?
बदलच पाहिजे, माणिकराव येईल निवडून.
माणिकराव ठाकरे.